तर चला मित्रांनो, आता फोटोशूट झाला आमचं. आता आंघोळ वगैरे करतो ना. आता आम्ही चाललोय अजून बाहेर फिरायला, बालाजीला, पुण्याच्या बालाजीला जाऊन येतो.
बालाजी बाहेर फिरायला.
नारायणपूर दाखवून आणतो याला. चला जाऊया आपण तिकडं बाहेर. गेल्यानंतर घाटातला नजारा वगैरे बेस्ट असणार आहे.
गप गप गप.
बघा बॉम्ब बोलतोय तिकडं ते. चला जाऊया.
आता बघा त्याची गाडी कशी आली ते.
नको.
तर कसं आहे पब्लिक, तुम्ही बघू शकता, ही आहे मस्तानी तलाव आणि माझ्या पूर्ण मागे आहे ती आहे दिवे घाट. कसा एक नंबर असा व्ह्यू आहे. हा आहे तलाव. पिल्या हो पब्लिक, हे आहे महादेवाचं मंदिर. कसा एक नंबर व्ह्यू आहे. तर कसं आहे मित्रांनो, तुम्ही रोजचं बघता Arjun Bansode यांचा ब्लॉग, पण आज तुम्ही बघा निखिल बनसोडे सोबत ब्लॉग.
चला तुम्हाला चांग चांगवटेश्वरचं मंदिर दाखवतो, चला या.
हा चला या.
या. हे बघा मित्रांनो, आम्ही आलोय चांगवटेश्वरच्या मंदिराला, सासवडला आहे. तर दाजा आला, पिल्या आला. दाजाला बाहेर फिरायचंय, त्याच्यामुळे बघा हे तर मंदिर आहे पाठीमागं आपल्या. इकडं आपण चाललो, इकडं जरा धबधब्यासारखा व्ह्यू आहे, तिकडं बघायला चाललोय. हा आहे का नाही तो बघायला चाललोय. आहे रे बाबा, आहे आहे आहे. हे बघा, तिकडे चला मंदिरात, तिकडे काय नाही तेवढं.
हा
हे बघा मित्रांनो कसं आहे, बापरे तिकडं तर कसला आहे रे बाबा.
मिनी नाला
हो हो हो, ह्या साईडला कसला आहे धबधबा. हे तर कसं आहे बघा. हे तर पेलो उडी मारून या इथून असं.
हा त्याचा बाद
हे बघा पाणीच पाणी, कारण वरती भरपूर पाऊस झालेला आहे. हे बघा पाणी कसं आहे मित्रांनो, पाणी बघा.
ये
आम्ही आलेलो आहे पावसामध्ये इकडे. दाजा थांब रे, फोटो काढू. दाजाचे फोटो काढायचे तर थांबा दाजी, थांब. हे बघा
काय झालं असं, काय झालं, काय झालं?
आणि पिल्या पिल्या
ए तर तिकडे बघ, तिकडे बघ.
नाकात बोट नको घालू. हे बघा मंदिर इकडं आहे. चला रे जाऊ आता घरी. घरी नाही, बालाजीला जाऊ. आपली गाडी इथं आहे, ही नाही बरं का, इकडली गाडी आपली. तुम्ही म्हणताल एवढी फोर व्हीलर आपल्याला येतच नाही, फोर व्हीलर तर कसं काय घेऊन येणार. हे बघा आपली गाडी. चला आता जाऊ मंदिरात.
वा, आम्ही कुठं आलोय बघा. निघालो नारायणपूरला. दाजानं गाडी घेतलाय बघा, चालवायला दिलो गाडी त्याला. पुढं सगळा पाऊस आहे बघा मित्रांनो. चला चला चला. हे बघा कसलं धुकं दिसतंय. पुढं बघून तर भीतीच वाटते, नग वाटते जायला. हा, काळ भंगार झाले सगळं पावसाने. हे बघा चालू झालं मित्रांनो पाऊस.
आडोशाला घेऊ का तिथं? थांबू द्या का?
चालते चल. आपला वॉटर प्रूफ मोबाईल आहे पण कशाला रिस्क उगाच.
पण नाही.
आला बघा नारायण. थांब इथं गर्दी रे, थांब आता कडाला. हम्म,
ए उतर तू इथं, आम्ही आम्ही जातो आता.
ह्यांना दिलो होतो गाडी. आता पुढं गर्दी आहे. नारायणपूरचं मंदिर हे बघा इथंच आहे, त्याच्यामुळं गर्दी आहे. आता मी घेतो गाडी, जाऊया आपण पुढं.
पहा व्ह्यू, काय डोंगर आहे.
त्यांना जर आणला असतो तर ती नगच मध्ये असते.
आपण पुढून पा पावलंच उचलू शकलो नसतो तर. आपण इकडून आलेलो आहेत वरून.
बघ ना, मध्ये महाग कसलं दिसलं.
ओ भाई क्या व्ह्यू आहे. आपण आलेलो आहे बालाजी टेम्पल पाशी, पाहू शकता तुम्ही.
आमचा पिला झोपला. हे आहे बालाजी टेम्पलची एंट्री केलेली आहे आपण. हम्म कसा असा व्ह्यू आहे, एक नंबर. पाहू शकता तुम्ही. टांगा दोघा मित्रांनो, टांगा व्ह्यू बघा. हे बघा पिलू झोपेतून उठलाय. आपण आलेलो आहेत बालाजी. महिनाला पार्किंग केलं, आता चालू निघूया मंदिराकडे. हे पाहा मित्रांनो, हे आपला जादू, हे काही काका, हे आमचा बघा जादू छोटा. हाय कर, हाय गायज, आमच्या हातामी मध्ये येते, आम्हाला हाय बी करता येणार.
आता काय हाय
कसा आहे जादू? आमचे दर्शन वगैरे झाले, आता चाललो डायरेक्ट घरी. मित्रांनो आपण निघालेलो आहे तर रूम कडे. पाहू शकता तुम्ही कसा वेदर आहे. हम्म हम्म घाट एक नंबर.
अरे बापरे, कसलं झालंय हे?
लेही दिसला लगे हो, खालचं तर काही दिसणार बाबा.
हा हे तर बघत ना.
अरे पाहू शकता मित्रांनो तुम्ही कसली धुई आहे.
काय लागतं वर आहे की
पुढची गाडी बी दिसणार.
तो काही टाक्या इथं जायच्यात राहतात दिसला. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, आता आपण अं, हे पाहू शकता तुम्ही दत्त मंदिर. आता येतो ना आत जायचो. हे काका पिल्या चल. हे बघा डॉगेश भाई, डॉगेश भाई ऑन the fire. कसे वाघीन, कशी एक नंबर गर्दी आहे. शकता तुम्ही मूर्ती. दर्शन झालेलं आहे. चला आता बाहेर. हे पहा मंदिर, कसली मूर्ती आहे बघू शकता मित्रांनो. आपण चाललो आहे आता आता बालाजीहून डायरेक्ट रूमला. हे आहे सा सासवडचं घाट. कसला व्ह्यू आहे खतरनाक. आमचे ड्रायव्हर महाराज ड्रायव्हर महाराज गाडी चालवले. कसा व्ह्यू आहे एक नंबर.